नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. आता सध्या आपल्या बरोबर आहेत केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब, यांच्याशी आपण खास चर्चा करणार आहोत. इलेक्शन तर चालूच राहते, त्यांनी बाजी मारलेलीच आहे आणि आता बघूया मतदारसंघात कसा आढावा घेत आहेत, काय घेत आहेत आणि मंत्री म्हणून आणि खासदार म्हणून बरीचशी कामं त्यांच्याकडे, जबाबदाऱ्या खूप मोठ्या आहेत, पण मतदारसंघात कसा वेळ देत आहेत. आपला विदर्भ न्यूजवर त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करू. साहेब, प्रथमतः तुमचं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
बरं, काय म्हणते, कशी रणधुमाळी चालू आहे बुलढाणा जिल्ह्यात?
आता सध्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये महायुतीचे सगळे सात उमेदवार उभे आहेत आणि अतिशय जोशामध्ये आणि जोरात उत्स्फूर्त असा प्रतिसादामध्ये आमचे सगळे महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी प्रचार करत आहेत आणि येणाऱ्या तेवीस तारखेच्या निकालामध्ये बुलढाण्यामध्ये जवळपास सातच्या सातही जागेवर महायुतीचे उमेदवार विजयी होतील अशा प्रकारचं वातावरण जिल्ह्यामध्ये आहे.
पण आता बुलढाण्याचा जसा तुम्ही बालकिल्ला राखला, तसं वाटतंय का सातीची साती पण बालकिल्ला राखतील, यशस्वी होतील?
बिलकुल. मागच्या वेळेस माझ्या लोकसभा क्षेत्रातल्या सहाच्या सहा जागा, सहापैकी पाच जागा आम्ही महायुतीनं जिंकल्या होत्या. एक राष्ट्रवादीची जागा होती, ती आमच्याकडे मधात आली, नंतर पुन्हा दुसरीकडे गेली. तर म्हणून महायुतीचं वातावरण जिल्ह्यामध्ये चांगलं आहे. महायुती सरकारनं जे अतिशय चांगले निर्णय घेतले त्या निर्णयाचं स्वागत जनतेकडून सर्वीकडे होताना दिसत आहे.
पण साहेब, आता एकीकडे बघितलं तर आजच्या राजकारणात असा इतिहास आहे की शिवसेना वर्सेस राष्ट्रवादी उभं राहायची, बीजेपी राहायची, पण आता चक्क धनुष्यबाण आणि मशाल, शिवसेना शिवसेना समोर आमने सामने. काय वाटतं, अशी निवडणूक कधी इतिहासात होईल असं वाटलं होतं का?
हे बघा, हे चुकीचं आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना नाही, बाळासाहेबाची शिवसेना विरुद्ध उबाठा अशा लढाई आहेत. बाळासाहेबांनी निर्माण केलेले शिवसेनेचे चार अक्षरं आमच्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी घेतलेली धनुष्यबाण निशाणी आमच्यासोबत आहे आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद सुद्धा आमच्यासोबत आहेत आणि बाळासाहेबांचे कट्टर हिंदुत्ववादी विचार आमच्यासोबत आहे. म्हणून त्या पुढच्या शिवसेनेला आम्ही शिवसेना म्हणत नाही, ती उबाठा गट आहे आणि शिवसेनेवर आणि बाळासाहेबांच्या विचारावर लोकांचं प्रेम आहे. म्हणून लोक सगळे आमच्यासोबत, लोकसभेलाही त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, आता विधानसभेमध्ये सुद्धा ते देतील.
काय वाटतं, वारं फिरेल का या मतदारसंघात?
वातर वारं सगळं महायुतीच्या बाजूनं फिरलेलं आहे. सगळ्या लाडक्या बहिणी जोशात कामाला लागलेल्या आहेत. लाडके भाऊ आमचे शेतकरी ते सुद्धा खुश आहेत.
त्यानंतर कामगार खुश आहे, विद्यार्थी खुश आहेत, तरुण खुश आहेत. या महायुती सरकारनं मागच्या अडीच वर्षामध्ये समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांसाठी भरीव असे निर्णय त्या ठिकाणी घेतले, प्रत्यक्ष लाभ देणारे निर्णय त्यांनी घेतले. त्यामुळं जनता आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्या महायुतीच्या नेत्यावर, महायुतीच्या कारभारावर आणि महायुतीनं घेतलेल्या निर्णयावर अतिशय खुश आहे. आणि म्हणून वीस तारखेच्या मतदानामध्ये महायुतीला भरभरून मतदान आणि आशीर्वाद जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच. पण साहेब, एकंदरीत महागाईच्या मुळे कुठं लाडके दाजी पाठिंबा देताना कमी पडतील का असं वाटतंय का? लाडके दाजींचं काय का देतात लाडके दाजी बी पाठिंबा?
नाही, महागाईचा विषय नाही. ज्या ज्या वेळेस शेतीमालाचे भाव कमी झाले यावेळेस शेतकऱ्याला त्या ठिकाणी हेक्टरी पाच हजार रुपयाची भरीव रक्कम आपल्या सरकारनं दिली. विम्याची मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्या ठिकाणी मदत झाली. एन डी आर एफची सुद्धा शासकीय मदत लोकांच्या खात्यामध्ये जमा झाली. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सर्व पैसे जमा झाले. शेतकऱ्याचा सन्मान निधी सुद्धा आता बारा हजाराहून पंधरा हजार होणार आहे. लाडक्या बहिणीच्या आम्ही पंधराशेहून एकवीसशे रुपये करणार आहे. त्यामुळं लोकांच्या मनामध्ये कुठेही कुठला असंतोष किंवा नाराजगी नाही.
सर, पण आताच महाविकास आघाडीने बी त्यांचे जाहीरनामे जाहीर केल्यात. त्यांनी तर तीन हजार रुपये देणार म्हटले. पुन्हा वीज छोट्या छोट्या व्यावसायिकांना वीज आम्ही चांगल्या मोफत दरामध्ये देणार आहे. काय वाटतं आता इकडे जर लाडकी बहीण म्हणताय तेव्हा टीका होते की देशावर कर्ज आहे, देशावर कर्ज आहे, मग कुठेतरी समीकरण बिघडतील का?
हे बघा, ज्यावेळेस आम्ही लाडकी बहीण योजना आणली, हेच काँग्रेसवाले म्हणत होते की योजना बंद करा.
हा. हा.
नुसते बोलले नाही, त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, हायकोर्टामध्ये अपील दाखल केलं की पैशाचा अपव्यय आहे, महिलांना पैसे देऊ नये.
हम्म.
आणि आज ते बेश्रमासारखे आम्ही एकवीसशे रुपये देऊ म्हणलं तर ते तीन हजार रुपये म्हणतील. मला वाटते त्यांनी तीस हजार रुपये जरी म्हटलं तर लोक त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण की जनतेला हे पक्क माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकत नाही.
हम्म.
त्यामुळं ते कितीही मोठमोठ्या घोषणा करू शकतात. ज्याला द्यायचंच नाही तो कितीही मोठी घोषणा करतो, पण आम्हाला द्यायचं आहे आणि म्हणून आमच्या आटोक्यात किंवा आम्हाला जे देणं शक्य आहे तेच निर्णय आमचे महायुतीचं सरकार घेत आहे.
पण आता एकंदरीत बघितलं दोन हजार एकोणीस ला पवार साहेबांनी जेव्हा सभा घेतली तेव्हाही त्यांच्या डोक्यावरती पाऊस पडला, परवाही पाऊस पडला. मग काय वाटतं या पावसाने वातावरण बदलू शकतो का, असं काही वाटतंय का?
हे बघा, त्यावेळेचं वातावरण पाऊस पडला, लोक मतं देतात असं नाही. त्या दिवसचा पाऊस एकीकडे शरद पवार भिजत होते तर दुसरीकडे आमच्या महायुतीचे नेते फडणवीस साहेब सुद्धा पावसात भिजत होते.
हं. हं.
त्यामुळं ते काउंटर झालेले आहे. आता त्या पडलेल्या पावसाचा आणि अंगावर भिजल्याचा कुठलाही फायदा त्यांना होणार नाही.
हं. नाही, कुठलाही फायदा होणार नाही.
आमचाही नेता भिजला ना पावसात मग.
हं.
हां,
पण जरा नेता कुठेतरी माग वाटत होता का मीडियाने जरा पुढे आणले का जास्त भिजलेली माणसं?
नाही, आता मीडियाचा कॅमेरा जिकडं फिरला तिकडचं जास्त दिसतं आणि मीडिया जिथं जे असते ते लोकांना निगेटिव्ह त्या ठिकाणी जास्त लोकांना समोर आणलं जातं, पण यावेळेस खऱ्या अर्थानं तो विषय नाही आहे.
<laughs>
महाराष्ट्राचा अडीच वर्षात झालेला भरभरून इतिहास विकास, महाराष्ट्रामध्ये झालेली मोठमोठी विकासाची कामं ही जनतेला त्या ठिकाणी भावलेली आहेत. त्यामुळं जनता महायुतीच्या सरकारवर अतिशय खुश आहे.
पण आता एकंदरीत तुम्ही काय मग बोलले साहेब की आम्ही हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवरती चालणारी शिवसेना आहे. पण जेव्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हणले होते मी गेल्याच्या नंतर उद्धव ठाकरे साहेबांना सांभाळा, उद्धव साहेबांसोबत राहा, मग कुठेतरी असं वाटतं का उद्धव ठाकरे साहेबांच्या काही चुका असतील, तुमच्या काही वाटतं का, असं संभ्रम वाटतोय का?
नाही, बिलकुल बाळासाहेब तसे बोलले होते, आम्ही हजर होतो.
हम्म.
पण बाळासाहेब उद्धव ठाकरेला हेही सांगून गेले होते की बाबा आपल्या शिवसेनेचे माझे विचार, हिंदुत्ववादी विचार तुम्ही सोडू नका आणि काँग्रेसच्या सोबत अजिबात जाऊ नका.
हम्म.
काँग्रेसच्या सोबत गेले तर मी माझी शिवसेना बरखास्त करील, दुकान बंद करील, हे बाळासाहेबच सांगून गेलेले आहेत. आणि मग उद्धव ठाकरे ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेले त्यावेळेस एकनाथराव शिंदे साहेबांनी उठाव करून बाळासाहेबांचे विचार, शिवसेनाचे चार अक्षरं आणि आपला धनुष्यबाण जो काँग्रेसकडे यांनी दिल्लीत गहाण ठेवला होता ते सोडून आणण्याचं काम केलं, म्हणून जनता आमच्यासोबत.
म्हणजे जनता पण एकंदरीत कुठेतरी निवडणूक लढताना काही संभ्रम वाटतोय का जनतेबद्दल, का अजिबात काही वाटत नाही?
नाही नाही, जनता अतिशय चांगली आहे. तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं, उद्धव ठाकरे गटानं बावीस तेवीस जागा लढवल्या, त्यांच्या नऊ आल्या.
हम्म.
आम्ही पंधरा जागा लढवल्या, त्यातल्या आमच्या सात जागा निवडून आलेल्या आहेत. आमचा स्ट्राईक रेट त्यांच्यापेक्षा चांगला होतो. आणि आज ही शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे उबाठा गटाची, ही परावलंबी झालेली आहे. यांच्या मतातून जर काँग्रेसचे हक्काचं मतदान बाजूला केलं तर हिंदुत्ववादी मतदार त्यांच्या मागं नाही आहे आणि अतिशय कमी प्रमाणामध्ये तो असला तर आहे.
पण आज बघितलं तर बुलढाणा जिल्ह्यात सोयाबीनचं पीक जास्त प्रमाणात घेतलं जातं. सोयाबीनला कमी रेट असल्यामुळे काय वाटतं, तुम्ही प्रवास करतात, शेतकऱ्यांचा संभ्रम वाटतोय का?
नाही, आता आपल्या सरकारनं ज्या ज्यावेळेस भाव कमी होतील त्यावेळेस वीस टक्के रुपयात म्हणजे वीस टक्के भाव फरक भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला देण्याचं जाहीर केलेलं आहे. आणि काल परवाच्या याच्यामध्ये आपल्या सरकारनं सुद्धा सोयाबीनचे हमी भाव आम्ही सहा हजार रुपये करण्याचं करणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यामध्ये आनंदी वातावरण आहे.
बरं, काय वाटतं बरं, एक हाती सत्ता येऊ शकते?
बिलकुल, आता आमच्या लाडक्या बहिणी आहेत, शेतकऱ्याला आम्ही कर्जमाफी देणार आहोत, सोयाबीनला चांगले भाव देणार आहोत, इतर पिकाचे भाव कमी झाले तर भावांतर योजनेतून वीस टक्के फरक देणार आहोत.
हम्म.
म्हणजे अनेक चांगल्या योजना आहेत, तरुणांसाठी योजना आहेत, कामगारांसाठी योजना आणल्यात आणि सगळी लोकं आज या सरकारवर खुश असल्यामुळं महायुतीच्याच उमेदवाराला मतदान करतील आणि चांगल्या मताधिक्यानं आणि चांगल्या बहुमतानं महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल.
दादा, पण माझा जाता जाता फक्त एक शेवटचाच प्रश्न आहे, काय वाटतं बरं अजित दादांचा खरंच बीजेपीला फायदा होऊ शकतो का, महायुतीला फायदा होऊ शकतो का?
हे बघा, अजितदादा शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष, इतर आमचे रयत क्रांती संघटना असेल, आठवले गट असेल, पीपल रिपब्लिकन पार्टी कवाडे गट असेल, हे सगळे आम्ही महायुतीमध्ये लढतो आणि महायुतीमध्ये सर्व पक्ष एक संघ एक जीव एकत्र करून आम्ही ही निवडणूक लढत आहोत की आम्हाला महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्यामुळं सर्वांनाच एकमेकाचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे.
पण एकंदरीत बघितलं तर आता अशी टीका होते की म्हणजे सहानुभूतीची वाटते का, जर अजितदादांनी या वयात शरद पवारांना सांभाळलं असतं तर जनतेचं वेगळं प्रेम होतं. आणि महाराष्ट्र फिरतोय, महाराष्ट्र म्हणते अजितदादांना सत्तर हजार कोटीचा घोटाळा दिसत होता, मग हा जेलमध्ये टाकण्याच्या ऐवजी मंत्रिमंडळात टाकले, मग कुठेतरी त्रास होतोय का उमेदवारांना निवडणूक लढण्याला?
नाही नाही, महाराष्ट्रातली जनता खूप हुशार आहे.
हम्म.
शरद पवारवर बी त्या ठिकाणी त्या ठिकाणी घोटाळ्याचे अनेक आरोप झालेले आहे. भूखंडाचे त्यांनी मोठे घोटाळे केले, भूखंडाचे श्रीखंड खाल्ल्याचा शरद पवारवर आरोप झाला. हे शरद पवार होते की दोन हजार चौदाला यांनी बिनशर्त भाजपला पाठिंबा दिला होता.
हं.
हे शरद पवार सकाळी काय बोलतील, संध्याकाळी काय बोलतील आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय करतील याचा भरोसा नाही, म्हणून लोक त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. सहानुभूती वगैरे काही विश्व त्या ठिकाणी वातावरण नाही. यावेळेस निश्चित अजितदादाही बारामतीतून चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील. आणि आता हे जे काही त्यांनी अजितदादा हा एक मोठा विकास पुरुष आहे, चांगली त्या ठिकाणी कर्तृत्ववान माणूस आहे, चांगल्या योजना त्यांनी त्या ठिकाणी आणलेल्या आहेत.
पण असं वाटतं का ते स्वतःहून त्यांच्याच विधानामुळे कधीतरी अडचणीत येतात?
नाही, आता त्यांचे विधानं ते देतात, इतकं पाहायलाही मला या निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीत वेळ नाही, पण निश्चितपणानं महायुतीचं सरकार येईल, महायुतीचं बहुमत येईल.
हं. हं. बरं, काय वाटतं नवीन मुख्यमंत्री म्हणजे आता तुमच्यात काय वाटतं ठरलंय, काय फॉर्म्युला असेल, साहेब परत सत्तेत येतील का?
धन्यवाद. नाही नाही, आम आमचा सध्याचा एकच फॉर्म्युला आहे की महायुतीचं बहुमत निवडून आणायचं. त्यावेळेस आमचे तिन्ही पक्षाचे नेते एकनाथराव शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा बसून त्या ठिकाणी योग्य ते निर्णय घेतील आणि तो आमच्या सगळ्या महायुतीला मान्य असेल. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, तुमचं मनापासून आभारी आहे. चला, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या इच्छा पूर्ण होत, साती जागा तुमच्या येवोत.
धन्यवाद.
पात्रा आपला न्यूज विदर्भ चॅनलवर.